खुनाच्या गुन्ह्यात आरोपींना शिक्षा व्हावी म्हणून तपासी अधिकारी असलेल्या PSIनेच बनावट आणि खोटे पुरावे सादर केल्याचा गुन्हा तपासी अंमलदार असलेल्या PSIच्या विरोधात त्या खटल्याचे कामकाज चालवत असलेल्या खुद्द जिल्हा न्यायाधीशांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दाखल करण्यात आला होता. खुद्द अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीशांनीच खुनासारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये त्या गुन्ह्याचा तपास करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याविरोधातच जिल्हा मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टात फिर्याद दाखल केल्याच्या घटनेने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठी खळबळ उडाली होती. खुद्द न्यायाधीशांनीच त्यांच्या कोर्टात सुनावणी झालेल्या मर्डर केसच्या तपासी अधिकाऱ्याविरोधात दाखल केलेल्या केसची सुनावणी फेब्रुवारी 2023 पासून सुरू झाली. फेब्रुवारी 2023 पासून सुरू होऊन या केसचा निकाल 27 मार्च 2025 रोजी लागला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्येष्ठ आणि निष्णात वकील राजेंद्र रावराणे यांनी या जटिल अशा खटल्यात अत्यंत हुशारीने केलेल्या यशस्वी युक्तिवादामुळे खुद्द जिल्हा न्यायाधीशांनी दोषारोप ठेवलेल्या तपासी अधिकारी असलेल्या PSIची या गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता झाली आहे. 30 वर्षांपूर्वी 1990 साली सिंधुदुर्ग जिल्ह्यात नेमकं काय घडलं होतं? खुनाच्या गुन्ह्याचा तपास करणाऱ्या तपासी अधिकाऱ्याविरोधातच कसा दाखल झाला होता गुन्हा आणि तपासी अंमलदार असलेला PSI दर्जाचा पोलीस अधिकारीच कसा बनला होता आरोपी? काय आहे या खटल्याची A to Z story? पाहूयात इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी राजन चव्हाण. आपण पाहतात आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील साळेल गावामध्ये श्रीधर अर्जुन परब आणि सरस्वती श्रीधर परब या दोघांचा खून केल्याचा आरोप भाऊ अर्जुन परब या आरोपीवर होता. या दुहेरी हत्याकांडामध्ये आरोपी भाऊ अर्जुन परब याच्यावरती गुन्हा दाखल झाला. या केसची सुनावणी झाली आणि या केसमधून भाऊ अर्जुन परब हा निर्दोष सुटला. दुहेरी हत्याकांडाचा निकाल लागल्यानंतर निर्दोष सुटलेला भाऊ परब हा मुंबई येथे राहत होता. दरम्यान मुंबईहून आपल्या गावी साळेल येथे आलेल्या भाऊ परब याचा खून का बदला खून असे म्हणत रात्रीच्या अंधारात भाऊ परब याच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला करून त्याची खांडोळी करण्यात आली. 11 सप्टेंबर 1990 रोजी म्हणजे सुमारे 34.5 वर्षांपूर्वी मालवण तालुक्यातील साळेल गावामध्ये रात्री 10:45 ते 11 वाजण्याच्या दरम्यान मयत भाऊ अर्जुन परब हा घराच्या पडवीमध्ये पलंगावर झोपलेला असताना त्याच्या घरात घुसून भाऊ परब याच्या मांडीवर, हातावर, पायावर, पाठीवर आणि डोक्यावर धारदार शस्त्राने पाळ कोयत्याने हल्ला करून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली होती. याबाबत मयत भाऊ परब याचा पुतण्या अरुण हरिश्चंद्र परब याने मालवण पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीनुसार IPC कलम 302 व अन्य कलमानुसार क्राईम रजिस्टर नंबर 34/1990 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या खुनाच्या गुन्ह्याचा तपास मालवण पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असणारे तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण महादेव सारीपुत्र हे करत होते. तपासी अधिकारी PSI Laxman Sariputra यांनी या गुन्ह्यामध्ये साळेल गावामधील आरोपी विजय श्रीधर परब आणि शरद श्रीधर परब आणि त्यांचा साथीदार पेंडूर गावातील प्रदीप यशवंत प्रभू या तिघांना अटक करून या तिघांच्या विरोधात न्यायालयात रीतसर दोषारोपपत्र सुद्धा दाखल केले होते. मयत भाऊ अर्जुन परब याच्या मर्डर केसची सुनावणी तत्कालीन अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश GD Talwadkar यांच्या कोर्टात सुरू झाली होती. या केसमध्ये आरोपींच्या वतीने बचाव पक्षाची बाजू ॲडव्होकेट बापूसाहेब प्रभुगावकर आणि ॲडव्होकेट सत्तार डिंगणकर यांनी मांडली होती. या खुनाच्या केसमध्ये अनेक साक्षीदार तपासण्यात आले होते. त्याचप्रमाणे 16 नंबरचे साक्षीदार म्हणून PSI Laxman Sariputra यांचीही साक्ष नोंदवण्यात आली होती. भाऊ अर्जुन परब याच्या मर्डर केसचा निकाल 28 सप्टेंबर 1995 रोजी लागला. या केसच्या साक्षी दरम्यान सत्र न्यायालयासमोर झालेल्या उलट तपासणीमध्ये तपासी अंमलदार असलेले PSI Laxman Sariputra यांनी अटक पंचनामा, हत्यार जप्ती, आरोपींची निवेदनं, आरोपींची ओळख परेड पंचनामा, प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांचे जबाब तसेच प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्याकडे दाखल केलेला रिमांड रिपोर्ट आणि स्टेशन डायरी हे कागदपत्र चुकीचे व खोडसाळ असल्याचे उलट तपासामध्ये कबूल केले होते. त्या आधारे तपासी अंमलदार PSI Laxman Mahadev Sariputra यांनी मर्डरच्या केसमध्ये खोटे तपासकाम केल्याचा निष्कर्ष काढत तत्कालीन जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीयुत GD Talwadkar यांनी फौजदार प्रक्रिया संहिता 340चा आधार घेऊन तपासी अंमलदार PSI Laxman Sariputra यांच्या विरोधात IPC कलम 191, 192, 193 आणि 194 नुसार मुख्य न्यायदंडाधिकारी सिंधुदुर्ग यांच्या कोर्टामध्ये 1995 साली फिर्याद दाखल करून PSI Laxman Sariputra यांच्या विरोधातील केस सुनावणीसाठी जिल्हा व सत्र न्यायाधीश यांच्या कोर्टामध्ये वर्ग केली होती. PSI Sariputra यांच्या विरोधातील या खटल्याच्या बाबतीत बचाव पक्षाचे वकील राजेंद्र रावराणे यांनी तांत्रिक मुद्द्यांच्या आधारे न्यायालयीन प्रक्रियेद्वारे विविध न्यायालयांमध्ये अर्ज सादर केले होते. त्यामुळे 17 फेब्रुवारी 2023 रोजी या खटल्याची प्रत्यक्ष सुनावणी सुरू झाली. दोषारोपपत्र असलेले तत्कालीन PSI Laxman Sariputra यांच्या विरोधातील या खटल्याची सुनावणी माननीय जिल्हा न्यायाधीश 1 व सत्र न्यायाधीश श्रीमती विद्या देशमुख यांच्या कोर्टामध्ये पूर्ण झाली. या खटल्याचे फिर्यादी तत्कालीन जिल्हा न्यायाधीश श्री GD Talwadkar यांची सुद्धा साक्ष या सुनावणी दरम्यान झाली.
आरोपी असलेले तत्कालीन PSI Laxman Sariputra यांच्या बाजूने युक्तिवाद करताना ॲडव्होकेट राजेंद्र रावराणे यांनी सर्वोच्च न्यायालयाचे विविध संदर्भासहित दाखले दिले. उलट तपासामध्ये चुकीची उत्तर दिल्यामुळे खोटे कागदपत्र बनविण्याचा गुन्हा साबित होत नाही. खुनाच्या गुन्ह्याचा तपास करताना तपासिक अंमलदार असलेले PSI Laxman Sariputra हे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये नव्याने भरती झालेले होते. तसेच त्यावेळी सारीपुत्र हे कमी अनुभव असलेले अधिकारी होते. त्यामुळे गैरसमजुतीने त्यांच्याकडून उलट तपासामध्ये चुकीची उत्तरं देण्यात आली. मात्र मर्डरच्या गुन्ह्याचे तपासिक अंमलदार म्हणून PSI Sariputra यांनी कोणतेही खोडसाळ अथवा बनावट कागदपत्र बनविले नव्हती. तसेच न्यायालयासमोर सुद्धा साबित झालेले नाही असा युक्तिवाद बचाव पक्षातर्फे ॲडव्होकेट राजेंद्र रावराणे यांनी न्यायालयात केला होता.
पोलीस अधिकाऱ्यांच्या विरुद्ध एक महत्त्वाचा खटला सेशन कोर्ट सिंधुदुर्गमध्ये चालला. ती पार्श्वभूमी अशी होती की 1990 सालामध्ये एक भाऊ अर्जुन परब या इसमाची साळेल, तालुका मालवण येथे धारदार शस्त्रांनी मर्डर झाली होती. त्या मर्डर केसमध्ये त्या भाऊ अर्जुन परबच्या पुतण्यानं FIR दाखल केली होती आणि त्या FIRच्या आधारे 302 खाली गुन्हा दाखल झाला होता. आणि त्या केसमध्ये तत्कालीन मालवण पोलीस स्टेशनचे PSI Laxman Sariputra हे तपासी अंमलदार होते आणि त्यांनी त्यांच्याकडे तपासाची सूत्र सगळी देण्यात आलेली होती. आणि त्यावेळचा एक अत्यंत गाजलेला असा तो खून खटला होता. आणि सारीपुत्रांनी तपास करून 3 आरोपी होते त्याच्यामध्ये, त्या तिन्ही आरोपींच्या विरुद्ध दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केलं होतं. आणि मग दोषारोपपत्र झाल्यानंतर ते सेशन कोर्टामध्ये कमिट होऊन केस सत्र न्यायालयामध्ये वर्ग करण्यात आली होती. त्या केसच्या कामी सुनावणी त्यावेळचे जे अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश DG Talwalkar साहेब ह्यांच्यासमोर चालली होती. आणि त्या केसमध्ये साक्षीदार एकूण 15 साक्षीदार तपासले होते आणि 16वा साक्षीदार म्हणजे तपासी अंमलदार सारीपुत्र यांची साक्ष झाली. आरोपीच्या वतीने तत्कालीन ज्येष्ठ विधिज्ञ बापूसाहेब परुळेकर आणि सत्तार डिंगणकर हे वकील त्यामध्ये काम करत होते. आणि तपासी अंमलदारांची उलट तपासणी घेत असताना बापूसाहेबांच्या प्रश्नाला काही चुकीची उत्तरं लक्ष्मण सारीपुत्र यांनी न्यायालयासमोर दिली. त्या मर्डर केसमध्ये झालेलं तपासकाम, त्याच्यामध्ये झालेली ओळख परेड पंचनामे, त्याच्यामध्ये प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते त्यांची तपासलेली टिपणं, त्यानंतर शस्त्रजप्तीचे पंचनामे, कारण ती मर्डर बाळ कोयत्याने झाली होती, जवळजवळ 24 ते 25 वार झाले होते आणि ती शस्त्र देखील हस्तगत करण्यात आली होती. त्यानंतर स्टेशन डायरीला काही महत्त्वाच्या एंट्रीज होत्या. ह्या संदर्भात काही कॉम्प्लेक्स असे प्रश्न जे गोंधळून टाकण्यासारखे प्रश्न त्यांना विचारले गेले आणि त्यामध्ये त्यांनी चुकीचे उत्तर दिल्यामुळे न्यायालयानं आपल्या निर्णयामध्ये असं म्हटलं, असं मानलं की ह्या तपासी अंमलदारांनी आरोपींना शिक्षा व्हावी या उद्देशानं काही चुकीचे पंचनामे, खोडसाळ पंचनामे, बनावट पंचनामे तयार केले आणि त्यामध्ये ह्या लोकांना गुंतवण्यासाठी त्यांनी खोटा पुरावा तयार केला असं मत मांडलं न्यायालयानं आपल्या निर्णयामध्ये. आणि त्याचबरोबर न्यायालयानं की या तपासी अंमलदारांविरुद्ध फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 340 खाली कारवाई करण्यात यावी तातडीनं असं मत घेऊन स्वतः कोर्टानं त्यावेळचे मुख्य न्यायदंडाधिकारी सिंधुदुर्ग यांच्या कोर्टामध्ये लेखी कंप्लेंट या PSI Sariputra यांच्याविरुद्ध दाखल केलेली होती. आणि तो जो खटला होता तो वर्ग होऊन आता सेशन कोर्टात आला होता, कारण मध्ये अनेक वर्षाचा कालावधी गेला, त्यामध्ये हायकोर्टमध्ये त्यांनी FIR स्क्वॅशिंगसाठी प्रकरण दाखल केलं होतं, सुप्रीम कोर्टला गेले होते, त्यामुळे मधला कालावधी गेला आणि त्यानंतर सगळीकडून सगळ्या कोर्टाकडून आल्यानंतर आता प्रत्यक्ष सुनावणी त्यांची सिंधुदुर्ग जिल्हा न्यायालयामध्ये झाली. त्यामध्ये तळवळकर साहेब जे त्यावेळचे तत्कालीन अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश होते त्यांची साक्ष नोंदवण्यात आली आणि त्यानंतर युक्तिवाद झाले. त्या युक्तिवादामध्ये आम्ही सुप्रीम कोर्टाच्या घटनात्मक खंडपीठानं जो काही एक निर्णय दिला होता आणि अन्य काही निर्णय होते ते निर्णय न्यायालयाच्या निदर्शनाला आणून दिले. आम्ही कोर्टाला हे निदर्शनाला आणून दिलं की त्यावेळेस हे 30 वर्षाचे नवीन रिक्रूट झालेले आणि अनुभव नसलेले असे PSI होते, त्यामुळे साहजिकच विद्वान ज्येष्ठ वकिलांच्या प्रश्नाला गोंधळून गेले आणि त्यांनी काही चुकीची उत्तरं दिली. चुकीची उत्तरं दिली असली तरी आम्ही न्यायालयासमोर अशी बाजू मांडली की चुकीची उत्तर दिली हे जरी मान्य केलं तरीसुद्धा ती चुकीची उत्तरांमध्ये काही तथ्य आहे की नाही ह्याची पडताळणी न करता त्यांच्यावर कारवाई करता येणार नाही, कारण जे पंचनामे खोटे आहेत असं कोर्टानं मत मांडलं होतं त्या पंचनाम्यांवरचे पंच तसेच त्या पंचनाम्यांवरचे इतर साक्षीदार, त्यानंतर प्रत्यक्षदर्शी साक्षीदार की ज्यांची टिपणं खोटी असं कोर्टानं मांडलं त्यांच्या साक्षी या सेशन केस नंबर 1695 जी मर्डर केस चालली त्याच्यामध्ये झालेल्या होत्या आणि त्या साक्षीदारांनी सरकारला सपोर्ट केलेला होता, ते काही फितूर झालेले नव्हते, सरकारला सपोर्ट केलेला होता. अशा परिस्थितीमध्ये त्यांच्याशी विसंगत असं उत्तर जर का न्यायालयामध्ये जबाबाच्या वेळी गोंधळून एखाद्या पोलीस ऑफिसरनं दिलं तर त्याच्यावर त्याला नोटीस न काढता, त्याची बाजू ऐकून न घेता डायरेक्ट FIR lodge करणं किंवा हे कंप्लेंट दाखल करणं हे थोडंसं नैसर्गिक न्यायतत्वांच्या विरुद्ध होतं आणि तेच आम्ही कोर्टाला निदर्शनास आणून दिलं आणि त्यावर सुप्रीम कोर्ट काय म्हणतं, त्याच्यावर इतर उच्च न्यायालयाची जे निर्णय आहेत ते काय सांगतात, काय रेशो त्यांच्यामध्ये आहे, काय त्याच्यामध्ये ॲप्रिशिएट करायचं हे न्यायालयासमोर निदर्शनास आणून दिलं. आणि एकंदरीत सुनावणीच्या अंती आमचा युक्तिवाद न्यायालयानं ग्राह्य धरला आणि PSI Laxman Sariputra यांच्याविरुद्ध काही पुरावे साबित होत नाही आहेत असं धरून न्यायालयानं सारीपुत्र यांची आज निर्दोष मुक्तता केली.
ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट राजेंद्र रावराणे यांनी आपले बुद्धिकौशल्य पणाला लावून विद्वत्तापूर्ण केलेला यशस्वी युक्तिवाद ग्राह्य धरून या खटल्यातील आरोपी असलेले तपासिक अंमलदार तत्कालीन PSI Laxman Mahadev Sariputra यांच्या विरोधातील दोषारोप सिद्ध न झाल्यामुळे लक्ष्मण सारीपुत्र यांची जिल्हा न्यायालयाने निर्दोष मुक्तता केलेली आहे. या खटल्याकडे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले होते, कारण खुद्द जिल्हा न्यायाधीशच या खटल्यामध्ये फिर्यादी होते. त्यामुळे अर्थातच ही मेरिट केस होती. मात्र वकिली पेशाचा दांडगा अनुभव असलेले आणि कायद्याचा गाढा अभ्यास असलेल्या ॲडव्होकेट राजेंद्र रावराणे यांनी आपल्या प्रभावी युक्तिवादाने आणि सुप्रीम कोर्टापासूनच्या विविध केसमधील दिलेल्या संदर्भांमुळे PSI Laxman Sariputra या खटल्यातून निर्दोष मुक्त झाले आहेत. ॲडव्होकेट राजेंद्र रावराणे यांना या खटल्याच्या सुनावणीकामी ॲडव्होकेट विलास परब आणि ॲडव्होकेट विरेश नाईक यांनी सहकार्य केलं आहे.